हो आलो. नमस्कार मित्रांनो, आपण चाळीसगाव या ठिकाणी बाजारात आलो आहे. तर आज शनिवार आहे आणि चाळीसगावचा बाजार हा बराच मोठा आहे, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल. तर काठेवाडीसाठी प्रसिद्ध असणारं मार्केट, महाराष्ट्रातलं एकमेव मार्केट आहे चाळीसगाव. या ठिकाणी सर्वात जास्त काठेवाडी येते, कारण इथं गुजरात बॉर्डर जवळ आहे, इथून खरेदी असते. तर मित्रांनो बघू शकताय, तुम्हाला या साईडनं मी सगळ्या दाखवतो. आपण लोकांबरोबर बोलूया, त्याच्या किमती घेऊया आणि काय होतंय तुम्हाला मी कळवतो.
सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आता ह्यो बाजारात माल येतोय, म्हणजे काठेवाडीच्या शेळ्या येतात. तर त्याचा डिटेल आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. तर ही बा कशा वाटतात शेळ्या. आणि कृषी उत्पादन बाजार समिती चाळीसगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी हा बाजार भरतो. बाजार समितीच्या आत चाळीसगावला उतरला तर तिथून खूप जवळ आहे.
घरी विकले आपण.
बरोबर. आणि राहिले तर इकडे आणल्या परत.
हे राहिलेल्या बाजारात आणलं उरलेला माल, आणि आता पूर्ण गाभण आहेत.
आता काय का आपण
हो, आणि 40च्या 40 घरीच विकल्या त्या गाभण.
होय, आमची करून त्या तुम्ही देऊ शकता.
हो,
बाजार नसेल तरी आहे चालतंय,
नाही उलट बाजारापेक्षा घरी टॉपची शेळी तुम्हाला घरी भेटन.
घरी बघायला मिळेल.
हो, घरी गाडी उतरली त्या दिवशी.
गाडी उतरल त्या दिवशी तुम्ही सांगाल त्या दिवशी.
हो,
आता परत कधी येते ते?
माझी गाडी परत गुरुवारी येणार आहे.
काय करू?
हो, गुरुवारी. हो.
मोठ्या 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 शेळ्या तुम्हाला दाखवतो. ही बघा. तर काठेवाडीमध्ये एवढी हाईट उंची असते बरं का शेळीची, जी आपले गावरान कुठली शेळी असो तिच्यापेक्षा काठेवाडी मोठी शेळी असते, एकदम खतरनाक. पलीकडे पण आहेत बऱ्याच. हे बघा ह्या साईडला सुद्धा. तर काठेवाडी असं आहे. खरेदीसाठी संपर्क करा तुम्ही, या ठिकाणी या. बऱ्याच लोकांच्या सगळ्यांचे मी नंबर दिले, जवळ जवळ जे काठेवाडीसाठी फेमस आहेत तो लोक, त्यांच्या सगळ्यांचे आपण नंबर दिलेले आहेत त्याच्यात. ही कास बघू शकताय, कास बिसाला एकदम मोठी शेळी. तर दुधाची बिधाची त्यामुळे खात्री असते, 1.5-1 लिटर पर्यंत दूध देते लोक सांगतात. तुमचं नाव सांगा बरं दादा एकदा. उभं राहा पुढं, पुढं उभं राहा पुढं.
हॅलो,
नाव सांगा तुमचं.
रामेश्वर धनगर.
गाव कुठलं?
आपण
होय. काय शेळीची काय किंमत सांगताय?
19,000 रुपये.
बरोबर. तुमचा नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
99 60 97 44 41.
हां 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 ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आजचा आहे काठेवाडीचाही बाजार. काठेवाडीचा तुम्हाला बऱ्याच लोकांचा मी दाखवलेला आहे की त्यांचं पण मुलाखत दाखवली, यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तर हा असा शेळ्यांचा बाजार आहे. तर मित्रांनो नक्की संपर्क करा या इथं या मार्केटमध्ये. आणि यांच्या सगळ्याचे नंबर मी एका कागदावर नोट करणार आहे आज, कारण परत राहत नाहीत माझ्याकडे. तरी कुणाला जर लागले तर सगळ्यांना नंबर त्याचा फेमस करणार आहे इथं.
तर दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार नमस्कार कदमदा. सोनू चव्हाण, चाळीसगाव.
होय, बरं बरं बरं. आज काय आणले?
आज काय नाही, काल गाडी उतरली हो आपली आपली संध्याकाळी 70 शेळी आणली आज बाजारात.
हा हा
या का आपली शेळी? अरे संजय बकरी रे बघ, गाभण शेळ्या आहे क्वालिटीच्या. आणि ती मोठी बकरी शेळी एक नंबर क्वालिटीची.
एक नंबर क्वालिटी मध्ये माल का पण नाही.
हो, गाभण आहे गाभण. हो, हे बघा, थोड्या कच्च्या आहे फक्त, महिना महिना घेतील अशा कच्च्या, एक एक महिन्यात जणतील अशा.
हा हा, एक महिना
आणणार आहे
तुम्ही देता ते मला खात्रीशीर आहे बाबा, का पण तर का पण
गॅरंटी. आपण फसवायचं काम करत नाही लोक दादा. आम्हाला अपेक्षा राहते गिराईक दुसऱ्यांतर आलं पाहिजे आमच्याकडं. आज जर आम्ही त्यांना फसवलं तर दुसऱ्या वेळेस गिराईक येत नाही ना. आपण क्वालिटीचा माल देत असतो प्रत्येकाला. आता हे गाभण बकरे आहे. आता बीडवाले आले, बीडवाल्यांना 7-8 शेळ्या दिल्या तेव्हा.
त्यांना दिल्या का?
हो, त्या काय त्या दिल्या 19,000 रुपयांनी शेळ्या दिल्या त्यांना.
बीडवरून आलेत का ते? बरं बरं.
हो, 19,000नी. या गाभण शेळी, या इकडे या, पाहून घ्या क्वालिटी. वड रे बकऱ्या पुढं. या गाभण बकरे.
का पण आहे का?
हो, गाभण आहे.
क्वालिटीमध्ये मोठ्या शेळ्या.
हो, यांची किंमत फक्त 23,000 रुपयांनी.
होय, एका एकाची का किंमत लय सांगता ना बाजारापेक्षा किमती लय सांगता.
हो हो, एका एकाची 23 नी. हा, किमत दादा माल माल मध्ये फरक असतो.
होय,
शेळी 15ला बी भेटती, 20ला बी भेटती, 18ला बी भेटती.
हा हा, जशा.
माल पाहून विकत असतो आम्ही.
होय, दाताला कसं काय?
दाताच्या काय ह्या तिसऱ्या तिसऱ्या येताच्या आहे.
होय, हा, मला पुढे द्या, पुढे.
ते बाई या इकून बघा तुम्ही, या या इकून तिसऱ्या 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 जाप्याच्या आहे या बघा.
हा,
हे बघा, बघा दाताला, हे बघा, हे बघा, या दिल्या आहे पा इकडं. आणि या पूर्ण दुधाच्या शेळ्या आहे आपल्या. हो, या दुधाच्या आहे बा, दुधाच्या.
मोठे.
काशीला काही टेन्शन नाही, या पाठवू हे बा
हा हा,
पहिल्या पहिल्या वेतामध्ये. हे बा, या गाभण शेळ्या आहे, या इकडे या. अहो इकून थांबा तुम्ही सगळेजण, या इकून. यांना नाव गाव सांगा यांना सगळा. 19 एकच नंबर, 19 नाही घेतले.
पुढे की ना ना ना
हॅलो, हा, या बाया, या शेळ्या दिल्या त्यांना,
त्या घेतल्या का? काय रेट दिल्या आता?
या पूर्ण दिल्या त्यांना 19,000 रुपयांनी. हो, या दादांना यांनी 2 घेतल्या, यांनी 1 घेतली, यांनी 3-4 घेतल्या असं.
लावणीला बांधा सगळ्या गाभण सगळे मिळून आलाल तुम्ही?
हो, सगळे मिळून. हे बघा, क्वालिटी दिली त्यांना, बघा क्वालिटी.
होय, द्या बरं त्यांच्याकडे जरा माईक द्या.
हो, घ्या माईक घ्या,
बोला बोला
बोला ना.
बोला ना.
ना काय.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. वसंत संदीपान जाधव, राहणार वांगी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
होय, फक्त खरेदीसाठी एवढं लांब आला?
हा, खरेदीसाठी.
किती केला खरेदी?
10 केल्यात.
हा का गाभण.
हा, गाभण.
तुम्हाला यांचा ॲड्रेस कुठून मिळाला? काही फोन नंबर
यूट्यूबवर. हा हा.
आता म्हणजे ट्रान्सपोर्ट फुल गाडी वगैरे
गाडी तिकडूनच आलो आम्ही,
गाडी घेऊन आले ते, पिकअप,
गाडी घेऊन आलो.
गाडी घेऊन आलो.
त्यांची पिकअप घेऊन आले डायरेक्ट.
हा
हो,
गाडी घेऊन आले.
हा
सकाळी 4 वाजता आले होते आपल्या घरी.
हा हा
हो, सकाळी 4 वाजता. क्वालिटी पण दिली त्यांना एकच नंबर. भावनगर जंगलचा माल असतो आपला,
6 बकरी एक टोटल करा तुमच्या.
हा.
भावनगरची क्वालिटी असते आपली.
6 बकऱ्या
हो, ही शिंगडी एकदम कवळी, पूर्ण शेळ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामधले आहे. क्वालिटी बघून घ्या तुम्ही शेळींची. क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे.
टोटल एक मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर घ्या ना आपला. नाव आपलं सोनू चव्हाण, चाळीसगाव. मोबाईल नंबर 7499329705, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. हो.
19. हो, दुधाची बकरी राहिली 15, 16, 15.5.
होय. हा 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 हा.
हो, ते बी दीड दीड लिटर दूध आहे बकरीला.
होय. आता म्हणजे होय, 2-2 लिटर सांगता तुम्ही.
हा हो, दीड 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 दीड.
होय. मला एक सांगा, म्हणजे जर गाभण असेल तर तिची किंमत 17, 18, 15 ह्या हिशोबात आहे का?
हो हो, 17, 18, 19.
हा हा. जशी शेळी असेल तशी म्हणजे उंची वगैरे बघून.
हो, जशी शेळी असली तशी.
आणि जर खाली सडी असेल तर?
खाली खाली राहिले काही 15, 15.5, 16.
होय. हा हा. आणि ह्याच्यामध्ये पिल्लं वगैरे काय पाठीविषयी असते असं काय?
जर पिल्लं भेटतच नाही, तिकडूनच भेटत नाही पिल्लं.
हो, इथंच काय तयार होते?
हा, जर राहिलं पिल्लं तर मग 20,000, 21,000, 19,000, 18,000.
हा हा. होय, असं होय. बरोबर बरोबर, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा एकदा.
नंबर सांगा.
महाराष्ट्रातनं सगळं कॉलेज तुम्ही म्हणून म्हणलं नंबर व्यवस्थित द्या.
दादा बाबा, दादा बाबाचा.
तर ही बघू शकता असा माल आहे, तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देतो मी. ही क्वालिटी आहे याच्यामध्ये.
हो, क्वालिटी म्हणजे डोंगरातल्या बकऱ्या आहे, पक्क्या रानच्या बकऱ्या आहे या.
हा हा हा. होय.
हा, एकाच्या पक्ष्या काचच्या नाही.
तर झाला का, घालू का नंबर तुला?
नाव
होय, सांगा.
या 7
हा
4 वेळा 6 7 9 20 7.
हा. ठीक आहे. तुमचं नाव काय म्हणलं?
जय मल्हार, अनिल भाऊ.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो अजून पुढे बघू, काटेवाडीचं इथं बरेच प्राणी आहेत. तर बाजारात फिरावंच लागणार आहे. फिरल्याशिवाय पुढून पण कोणतरी उभं केलेलं आहे का यांच्या, बघूया आपण काय आहेत किमती, काय सांगताय ते. तर काठेवाडीसाठी खास आपण हे चालवलं आहे फक्त काठेवाडी शेळ्यासाठी. ही बघा एवढे हायटेड मोठ्या मोठ्या शेळ्या या ठिकाणी आहेत. तर हे बघा एकदम मोठ्या मोठ्या, म्हणजे बघून माणसं म्हणतील आपल्या बाकीच्या ह्याच्यात की काय माल आहे म्हणून. तर हे बघा झणझणीत, म्हणजे एकदम हाईट बघू शकता यांची, एवढं हायटेड पूर्ण शेळ्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो आपण बघू त्याचा मालक कोण आहे या साईडला, त्यांच्याबरोबर पण आपण बोलूया.
हे अण्णा ते तिकडे अण्णा ते
हा अण्णा, हो हे तुमचाच आहे का?
नाही, आपला मित्र आपल्या याच्या बाकी अजून
होय, बरोबर बरोबर, ठीक आहे. होय, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो या मोठ्या मोठ्या ह्याच्यात आहे काठेवाडी. तर बघू अजून कोण याचा मालक आहे त्यांचं.
विजय भाऊच्या याच्या बाकी.
होय. <laughs> तुमचा आहे का दाखवू की लास्टमध्ये कोण यांच्यात बोलणार आहे का?
अण्णा.
होय, किमती बिमती सांगा म्हणून तुम्ही का? नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार नमस्कार. संतोष तुकाराम मागोने, चाळीसगाव.
होय, गाव कुठलं? याच गावचं तुम्ही?
हो हो, व्यापार.
बरं, व्यापार करता? होय, बरं बरं. कुठल्या कुठल्या बाजारात जाता?
ते चाळीसगाव, फक्त चाळीसगाव घरी मालिक व्यापार.
होय, बरोबर.
हो.
आता ह्याच्यामध्ये मला एक सांगा, गाभण शेळीची सगळ्यात कमीत कमी काय किंमत असते?
कमीत कमी 16-17 हजार लोक.
16-17.
हो.
आणि जास्तीत जास्त?
20, 21, 22 हजार लोक शेळी पण.
होय.
हो.
आणि जर समजा पुढं इकडं पुणे, सातारा, पश्चिम महाराष्ट्रातनं कोण आलं तर त्यासाठी काय ट्रान्सपोर्टची सुविधा आहे का काय आपल्याकडे?
हां, सुविधा नाही, पण एकूण गाडी करून त्यांना मिळू शकते.
होय, गाडी मिळून.
हा. हो.
आणि जर समजा खाली शेळीची काय किंमत राहते सडी?
खाली के मळण शेळीची, दुधाची शेळीची ती कमीत कमी 17-18 म्हणजे शेळी पण दाम आहे.
बरं बरं बरं.
मग त्यात काय 12 पासून बी शेळी भेटते.
12 पासून चालू
हा हा.
शेळी हलकी बारी शेळी पकडा.
होय. आणि दुधाची काय खात्री घेतली?
हा. दुधाची गॅरंटी म्हणजे 1 लिटर, 1.5 लिटर, 2 लिटर, तशी शेळी तशी पैसे भेटते.
जशी शेळी असते तसं दूध होणार आहे.
हो.
बरोबर. तो माल सगळा खरेदी केलेला असतो का इथलं तुमचं स्वतः?
नाही नाही, सगळा तिकडा खरेदी आहे गुजरातचा.
बाहेर
हे बघा
हो हो.
गुजरातवरून आलेला असतो.
हे असतं ना दुधाची,
हा हा.
ही शेळी दुधाची,
हे 18-19 हजारला देऊ आपण खाटी ते दुधाला.
होय, दुधासाठी खास.
ही शेळी 2 मिनिटं.
हो, एका टायमाला 2 लिटर दूध दुधाला.
होय होय.
ही 20,000 शेळी मागितली. हो, दुधाची.
दुधाची.
फक्त दुधासाठी.
हो, दुधाची
हो, दुधासाठी.
किती दिवस दूध देते एक टायमाला?
गॅरंटी 2 लिटर.
किती दिवस चालते ते दूध?
ते चाला का 4-5 महिने चालेल आपल्या रे. हो, आपल्या जर बोकड लावते तर दूध देणार आहे.
4-5 महिने.
10 जाप्पा दूध, 10 जाप्पापर्यंत बकरी असते, 10 जाप्पापर्यंत.
होय. बरं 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 बरं.
हो, जेवढं जेवढं तुम्ही खाऊ घालता तेवढं दूध तिला.
हो, जेवढं खायला असेल
हो,
हो,
त्याप्रमाणे दुधाचं.
आणि लागल्यानंतर बी 2.5 महिने दूध देते ती.
हो का?
हो,
आणि वर्षात किती वेत होते तिची?
वर्षातून आम्ही आमच्या भागात कसं वर्षातून एकच सोडतो.
आपल्यावर ते एकदाला ज्या ठीक आहे का दोनदा ते आपल्या आपण तर दोनदा जण शेळी बी थोडी उघडी ती बच्ची बारीक येते.
हा, तुम्ही एकच वेत घेत असाल.
एकदा जणली शेळी तिला ताण राहत नाही असं.
हा, बर,
हो, ठीक आहे.
आता हे गोट फार्मवाले काय करता, मला वर्षातून 2 साव पिल्ले पाहिजे, मग त्यांना काय जणल्यानंतर महिन्यात 15 दिवसात लागून जाते ती.
हा, ते मग असं
बरोबर आहे.
हो, पण आमच्या भागात कसं आम्हाला आम्ही लागू देत नाही, डायरेक्ट आकाशीला बोकडा सोडतो आम्ही वर्षातून एक साव.
वर्षात दोनदा शेळी जणते, मग त्याला काय अडचण नाही.
होय,
म्हणजे आम्हाला दुधाचा इंटरेस्ट, पिल्ल्यांचा नाही इंटरेस्ट.
फक्त दुधासाठी तुम्ही हे करताय.
आमच्या भागात जेवढं खानदेश.
हो.
मित्रांनो नमस्कार, kadam agro या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पूर्णपणे इथला काठेवाडी म्हणजे चाळीसगावचा बाजार कव्हर केलेला आहे. तर या बाजारात पाठीमागे ज्या शेळ्या दिसतात त्या सगळ्या काठेवाडी आहेत. तुम्हाला याचं पूर्ण डिटेल व्हिडिओ kadam agro या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.